वडनेर दुमाला येथील आयुष किरण भगत या मुलावर बिबट्यानं केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सदर परिसरात वावरणाऱ्या बिबट्यास जेरबंद करण्यात आलं आहे. संपूर्ण कार्यवाही नाशिक वन परिक्षेत्रातील वन्य प्राणी बचाव पथक, रेस्क्यू नाशिक डिव्हिजन आणि संगमनेर रेस्क्यू टीम यांच्याकडून संयुक्तपणे करण्यात आली. पिंपळगाव खांब शिवारातील एका शेतात गिन्नी गवतामध्ये बिबट्या असल्याचा माग संगमनेर रेस्क्यू टीममधील श्वानाने काढला. त्यानंतर सदर शेताभोवती तीन बाजूने बंद करून उर्वरित एका बाजूला सदर बिबट्यास अलगदरित्या जाळीच्या सहाय्यानं जेरबंद करून इंजेक्शनच्या सहाय्यानं वन्यजीव पशुवैद्यक यांच्याकडून बेशुद्ध करण्यात आले. त्यानंतर सदर बिबट्यास वाहनातील पिंजऱ्यात सुरक्षितरित्या ठेवून पुढील उपचारासाठी वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना करण्यात आले. तेथे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी केलेल्या तपासणीत सदर बिबट्या पूर्णपणे तंदुरुस्त असल्याचं त्यांनी सांगितलं. सदर संपूर्ण कार्यवाहीमध्ये बिबट्या तसेच इतर कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही. गेल्या काही दिवसांपासून परिसरात लावलेल्या पिंजऱ्यांमध्ये बिबट्या जेरबंद होत नव्हता. संपूर्ण कामगिरी माननीय श्री जी मल्लिकार्जुन, मुख्य वनसंरक्षक नाशिक प्रादेशिक, माननीय श्री सिद्धेश सावर्डेकर, उपवनसंरक्षक पश्चिम भाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रशांत खैरनार, सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक नाशिक, श्री सुमित निर्मळ, वनपरिक्षेत्र अधिकारी नाशिक प्रादेशिक यांच्या नेतृत्वाखाली नाशिक वनपरिक्षेत्र वन्यप्राणी बचाव पथकातील सर्व वनपाल, वनरक्षक, वाहनचालक, वनमजूर, संगमनेर रेस्क्यू टीम, मानद वन्यजीव रक्षक वैभव भोगले, रेस्क्यू नाशिक डिव्हिजनमधील वन्यजीव पशुवैद्यक डॉक्टर हेमराज सुखवाल, अभिजित महाले आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी यशस्वी आणि सुरक्षितरित्या पार पाडली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये परिसरातील लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, स्थानिक शेतकरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम काडेकर, देवळाली कॅम्प परिसर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.